श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला शेवई उपमा सांगणार आहे, अगदी हेल्दी मुलांसाठी. सर्वप्रथम आपण कढाईमध्ये 2 चम्मच तेल टाकून त्याच्यामध्ये शेवई आपण भाजून घेऊया. शेवई खमंग भाजून घेऊया आणि शेवईला सतत असं ढवळत राहायचं नाही तर ते कढईला लागण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये ते शेवई भाजल्यानंतर काढून घेऊया. आणि आता त्याच कढईमध्ये आपण आता 2 चम्मच तेल टाकून घेऊया. आणि 2 चम्मच तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरा मोहरी थोडंसं टाकूया. जिरा मोहरी थोडीशी तडकली की त्याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि कांदे टाकून घ्यायचे आहे. मिरची तुम्ही आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. मी इथे साधारणतः 3 मिरच्या टाकलेल्या आहे आणि एक मोठा कांदा टाकलेला आहे. त्यामध्ये आपण 1 वाटी गाजर आणि 1 वाटी वाटाण्याचे दाणे पण टाकून घेऊया आणि ते छान मऊसूत होईपर्यंत त्याला थोडंसं झाकून परतून घेऊया. आणि ते थोडंसं तेल सोडायला लागलं की त्यामध्ये आपण जे शेवई भाजल्या होत्या त्या शेवई त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि त्याचप्रमाणे एका बाजूच्या गॅसवर थोडंसं पाणी गरम करून घेऊया. याच्यामध्ये गरमच पाणी टाका म्हणजे शेवई एकदम मोकळ्या होतील, म्हणजे पोहेसारखे लागतील आणि छान मोकळ्या मोकळ्या होतील. आणि त्यानुसार चवीनुसार मीठ, याच्यामध्ये मसाला कोणताही धने पावडर किंवा हळद बिलकुल टाकू नका, हे असंच छान लागते आणि एकदम हेल्दी मुलांसाठी. आणि हे गरमागरम तुम्ही एकदम मुलांना सर्व करू शकता, टिफिनमध्ये पण देऊ शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि आता तुम्ही ही शेवई बनवून खा आणि एन्जॉय करा. बाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाय.